कोल्हापूर शहर तसंच ग्रामीण भागात सध्या मिरची कांडप आगारात महिलांची रेलचेल वाढली आहे. याचं कारण असं की विकत चटणी घेण्यापेक्षा घरगुती चटणी बरी असं काहीसं वातावरण सध्या महिलांमध्ये दिसतंय. यामुळं महिला बाजारातून मिरच्या विकत आणून घरगुती चटणी करताना दिसतायत. तसंच पापड, लोणचे आणि विविध प्रकारच्या चटण्या करण्यात महिला वर्ग मग्न आहे. उन्हाळा म्हटलं की पापड, लोणचे, विविध प्रकारच्या घरगुती चटण्या तसंच रोज लागणारी तिखट चटणी करण्याकडं महिलांचा जास्त कल दिसतो. हल्ली हे पदार्थ बाजारात विकत मिळत असल्यानं शहरात हे पदार्थ विकत घेण्याकडं नोकरदार महिलांचा अधिक कल असतो. पण सध्या महिला कोल्हापूर शहरात आणि ग्रामीण भागात घरगुती चटणी करताना दिसतायत. वेगवेगळ्या मिरची कांडप दुकानांमध्ये लाईनच लागलेली दिसून येते. बाजारात बेडगी, संकेश्वरी मिरची, लवंगी मिरची, काश्मीरी मिरची अशा विविध प्रकारच्या मिरच्या चटणीसाठी उपलब्ध आहेत. यांचा दरही मध्यमवर्गीयांना परवडणारा आहे. किमान दोनशे ते पाचशे पन्नास रुपये किलोपर्यंत या सर्व प्रकारच्या मिरच्या बाजारात उपलब्ध आहेत. याचबरोबर चटणी करण्यासाठी लागणारे सामग्री, मसाले हेही अगदी कमी दरात उपलब्ध असल्यामुळं महिलांचा घरगुती चटणी करण्याकडे कल दिसतोय.